आज दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी 12 ज्योतिर्लिंगांपैकी नाशिक येथे एक असलेले श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सपत्नीक त्र्यंबक राजाचे दर्शन घेतले. यावेळी विधिवत पौरोहित्य पूजा त्यांनी केली आहे. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन, माणिकराव कोकाटे, आमदार हिरामण खोसकर आदी उपस्थित होते. आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी आले होते. यावेळी त्यांचे स्वागत देवस्थान ट्रस्टतर्फे करण्यात आलं. त्यानंतर शहा यांनी सपत्नीक संकल्प पूजा केली असून पौरोहित्य मनोज थेटे यांच्यासह लक्ष्मीकांत थेटे यांनी केली आहे. यावेळी मंत्रोच्चाराने परिसरात धार्मिक वातावरण पसरले होते. यावेळी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे चेअरमॅन नितीन जेवले, विश्वस्त कैलाश घुले, रुपाली भूतडा, सत्यप्रिय शुक्ल, स्वप्नील शेलार, प्रदीप तुंगार, श्रेया देव चक्के आदी उपस्थित होते. दरम्यान अमित शहा यांना देवस्थान विश्वस्त व ग्रामस्थांच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आलं, ज्यामध्ये त्र्यंबकेश्वरला जोडणाऱ्या सर्व रस्त्यांची कामे करावी, त्यात प्रामुख्याने त्र्यंबकेश्वर घोटी, त्र्यंबकेश्वर गिरणारे, त्र्यंबकेश्वर पालघर आदी रस्त्यांचा विकास करावा. त्र्यंबकेश्वर हे आता आंतरराष्ट्रीय धार्मिक पर्यटन स्थळ झाले आहे. देश परदेशातून या ठिकाणी पर्यटक, भाविक, श्रद्धाळू येत असतात. मुख्य म्हणजे पर्यटनाच्या दृष्टीने या परिसराचा विकास व्हावा यासाठी अंजनेरी व ब्रह्मगिरी रोपवेचे काम त्वरित सुरू करावे. ते केंद्राने यापूर्वीच मंजूर केले असून त्याची कार्यवाही अद्याप झाली नाही आहे. त्र्यंबकेश्वर रिजनल परिसराच्या विकासासाठी अनेक संधी असून खास गिर्यारोही पर्यटन स्थळ म्हणूनही हा भाग ओळखला जातो. त्यासोबतच हा आदिवासी बहुल परिसर असून या ठिकाणी पर्यटनास चालना दिल्यास आदिवासीच्या विकासाला ही हातभार लागेल. तसेच आदिवासींसाठी हस्तकौशल्य, नृत्य, आयुर्वेद अशा विविध कलाकुसर आणि व्यवसायाला प्रोत्साहन मिळेल. यापूर्वी त्र्यंबक ते नाशिक कुंभमेळा म्हणून संबोधले जायचे. त्र्यंबकेश्वर रिजनल परिसराच्या विकासासाठी अनेक संधी असून खास गिर्यारोही पर्यटन स्थळ म्हणूनही हा भाग ओळखला जातो. त्यासोबतच हा आदिवासी बहुल परिसर असून या ठिकाणी पर्यटनास चालना दिल्यास आदिवासींच्या विकासालाही हातभार लागेल. तसेच आदिवासींसाठी हस्तकौशल्य, नृत्य, आयुर्वेद अशा विविध कलाकुसर आणि व्यवसायाला प्रोत्साहन मिळेल. यापूर्वी त्र्यंबक नाशिक कुंभमेळा म्हणून संबोधले जायचे. शासन दरबारी त्याची अशीच नोंद घ्यावी अशी मागणी विश्वस्त मंडळ व ग्रामस्थांची आहे. 2027 मध्ये होणाऱ्या त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळ्यासाठी नाशिकच्या धर्तीवरच त्र्यंबकेश्वरचा विकास करावा, नाशिकला जोडूनच विकास व्हावा. एकूण त्र्यंबकेश्वर देवस्थान आणि परिसराच्या धार्मिक व पर्यटन विकासाला चांगली संधी असून भविष्यासाठी त्याचा गांभीर्यपूर्वक विचार व्हावा. या मागण्यांसाठी गृहमंत्री अमित शहा यांना निवेदन देण्यात आलंय.
AB न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, त्र्यंबकेश्वर.